हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे तुळशी विवाह. तर तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही तुळशी विवाह कसा करणार आहे ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग तयारीला सुरुवात करूया.
खरं तर हा ब्लॉग खूप उशिरा अपलोड होतो आहे, कारण रेंज इश्यू असल्यामुळे आणि गावाला असल्यामुळे तिकडे रेंजचा खूपच प्रॉब्लेम असतो. त्यामुळेच मी खरं तर हा व्हिडिओ अपलोड केला नाही. खूप दिवसांपासून काढून ठेवलेला, ज्या दिवशी तुळशी विवाह होता त्याच दिवशी, पण खरंच जेन्युअन कारण होतं की रेंज इश्यू. त्यामुळे जेव्हा मी गावावरून इकडे परत आले त्यानंतर हा व्हिडिओ अपलोड करते. बनवून ठेवलेला त्यामुळे अपलोड करते, नसता बनवला तर ना अपलोड नसता केला, परंतु आता बनवून ठेवलेला आहे. थोडंसं लेट होईल परंतु अपलोड करते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुळशी विवाह करण्यासाठी जी आम्ही तयारी केली ते हे सर्व ब्लॉगमध्ये असणार आहे. सर्वात पहिले तर मी मामाच्या गावी होते, त्यामुळे तिथेच आम्ही तुळशी विवाह केला. त्यासाठी मी सर्वात पहिले रांगोळी काढून घेतली. खूप मजा असते गावाकडे, अशी फरशी वगैरे नसते, शेणाने सारवलेलं आणि मस्त जमिनीवर छान अशी रांगोळी काढली तुळशी विवाहाची. त्यानंतर आम्ही सर्व तयारी केली तुळशीला वगैरे सजवण्याची आणि सर्व जेवढे कुणी होते, मामा मामी आणि आजी आजोबा सर्व तिथले शेजारी वगैरे सर्वांनी तुळशी विवाहाच्या लग्नाला हजेरी लावली. अशा प्रकारे माझी रांगोळी काढून झालेली आहे. बघू शकता खूप सुंदर दिसतीये. सिंपल अशी रांगोळी काढलेली. आणि त्यानंतर म्हणजे मामींनी सर्व अशी तुळशी विवाहाची तयारी केली. त्यानंतर पाटाच्या कडेकडेने रांगोळी काढून व्यवस्थित अशी तिथं पाटावर कलश वगैरे मांडून घेतला रंगणात आणि गणपतीची वगैरे मूर्ती मांडून घेतलेली. तुळशीला साडी घालून सर्व बांगड्या परत मंगळसूत्र वगैरे घातलेलं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर कसा वाटतोय व्हिडिओ हे शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सुंदर असं साजरा केलेला आहे तुळशी विवाह. तुम्ही कसा साजरा केला तुळशी विवाह हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे सर्व जमलेले आहे. आता इथे अक्षदा वाटपही झालेले आहे. छोटे छोटे मुलं खूप आनंद घेतात अशा गोष्टींचा आणि गावाकडे खरंच खूप मजा असते अशा सर्व गोष्टींची. सर्व एकत्र येऊन सर्व सण साजरे करतात. तर अशा प्रकारे आम्ही मंगलाष्टक लावून आणि तुळशी विवाह साजरा केला. तर कसा वाटतोय व्हिडिओ हे नक्कीच कळवा.
त्याला आहे ना
तुळशी विवाह संपन्न झाल्यानंतर सर्व छोट्या मुलांनी दर्शन घेतले, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जे काही आम्ही फोटोज क्लिक केलेले तेही मी अपलोड करते. आणि कसा वाटला तुळशी विवाह हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्ही कसं साजरा केला तुळशी विवाह हेही मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.